नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. इथं मी ना आपल्या साध्या मशनीवरतीच फॉल बसवण्यासाठी घेतला होता, तर तर हेच इथं शेअर करणार आहे. तर इथं मी धनश्रीचा फॉल आणला आहे आणि हा वीस रुपयामध्ये भेटला आहे. फॉल अगोदर एक पंधरा मिनटं मी पाण्यामध्ये थोडा वेळ भिजण्या भिजण्यासाठी ठेवला होता, म्हणजे फॉल चांगला बसतो साडीला, त्यासाठी ते एक दहा पंधरा मिनटं चांगला फॉल भिजवून घेतला आणि त्या सुकला की इथं इस्त्री पण मारून घेतली. तोपर्यंत इकडं मी साडीला टिप पण मारणार होते साईडने. माझ्याकडे पिको फॉलची मशीन नाही, तर साध्याच मशनीवरती टिप पण मारणार होते आणि फॉल पण बसवणार होते. तर म्हणलं चला शेअर करू हेच. दोन्हीकडून एकसारखं असं कट करून घेतलेलं आहे आणि बॉबिनमध्ये पण दोरा इथं भरून घेतलेला आहे, केस आणि बॉबिन इथं दोन्ही असं घेतलेलं आहे. तर अगोदर तर माझ्याकडे पिको फॉलची मशीन होती, पण ह्या आता मला ही बाहेरची साडी आण घेतलेली आहे मी पिको फॉल करण्यासाठी. तर मी सांगितलं होतं माझ्याकडे साधीच मशीन आहे, पण मी पिको फॉल बसवून देईल. तर ह्या साडीचे मला साठ रुपये मी सांगितलेले आहेत एका साडीचे. तर इथं मी अगोदर तर टिप मारून घेतलेली आहे साईडनी, व्यवस्थित एकदम बारीक असं टिप मारून घेतलेलं आहे. आणि सांगू सांगूनच घेतली होती की मशीन साधी तर चालेल म्हणल्यामुळे मी साडी घेतली होती. आणि इथं बरोबर असा टिप मारून घेतली आणि पिक आता फॉल पण बसवून घेणार होते ह्याच मशनीवरती. तर दोन्ही साईडने टिप मारून घेतली आणि इथं फॉल पण एकसारखा असा बसवून घेतला आहे. फॉल थोडा वेळ पाण्यात भिजण्यासाठी ठेवला ना आणि मग सुकण्यासाठी टाकला, इस्त्री मारले की फॉल चांगला बसतो, गुढी वगैरे कुठंच पडत नाही. तर इथं चांगला व्यवस्थित असा मी भिजवून घेतला, इस्त्री मारून घेतलेली आहे आणि आता एकसारखा असा छान फॉल बसला आहे. आणि हात शिलाईची सुई दोरा हे आणि सहा म्हणजे एक इंच असं सा थोडासा साडीचा पदर सोडून इथं फॉल असा बसवून घेतलेला आहे. तर चांग छान असा एकसारखा दोरा दोरावणी म्हणजे एक हात शिलाई केलेली बारीक एकदम. तर आज असं साडीला साध्या मशनीवर फॉल केलेलं कसा बसवला आहे ते शेअर केला आहे. आजचा ब्लॉग असा छोटासाच केलेला आहे. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, आणि जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.